आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरात सद्गुरू मित्रमंडळाच्या वतीनं क्रांतिकारी सेवालाल महाराज यांची 286वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर 4 सद्गुरुनगर बंजारा कॉलनी येथून क्रांतिकारी सेवालाल महाराज यांची 286वी जयंती निमित्तानं भव्य मिरवणूक काढण्यात आली. क्रांतीलाल सेवालाल महाराज हे भारतीय समाज सुधारक होते. शूरवीर लढवय्या गोराजवंशी बंजारा समाजातील प्रख्यात संत गुरु होते. क्रांतिसिंह सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील अनंतपूर जिल्ह्यातील गुट्टी तालुक्यातील गोलाल डोडी गावात झाला. सेवालाल महाराज हे एक भारतीय सामाजिक धार्मिक क्षेत्रातील एक सुधारक होते. सर्वसामान्यांची चिंता ही गौर बंजारा समाजातील संत सेवालाल महाराज करत होते. त्यांनी सर्वसामान्यांच्या सेवेसाठी व त्यांच्या कल्याणकारी विचारांची स्थापना केली. समाजाला दिशा देण्याचं कार्य केलं. आध्यात्मिक समाज प्रबोधनातून समाजाला दिशा देण्याचं कार्य त्यांनी केले. सेवालाल महाराज यांची भविष्यवाणी आजही खरी ठरली आहे. संत सेवालाल महाराज यांची शिकवण जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करा, कोणालाही किंवा कोणत्याही प्रकारात भेदभाव करू नका, सन्मानानं आयुष्य जगा, इतरांशी वाईट बोलू नका आणि इतरांना इजा करू नका, स्त्रियांचा सन्मान करा, ज्ञान मिळवा आणि इतरांना ज्ञान वाटा, माणुसकीवर प्रेम करा, आयुष्यावर तर्क करा आणि सर्व श्रद्धा अंधश्रद्धायुक्त विश्वास टाळा. समाजातील बंधुता कधीही भंग करू नका. धैर्य, मानवतेच्या शिस्त, चिंतनशील आणि एक बुद्धिप्रामाण्यवादी संत होते. अंधकारात सापडलेल्या भक्तांना त्यातून मार्ग काढण्यासाठी सदोदित मार्गदाता म्हणून आजीवन भूमिका केली. तसेच महाराष्ट्र आणि तेलंगणात संत सेवालाल महाराज यांची जयंती शासन स्तरावर साजरी केली जाते.
नमस्कार आणि जय सेवालाल. आज 15 फेब्रुवारी 2025 रोजी सद्गुरुनगर बंजारा कॉलनी उल्हासनगर या ठिकाणी बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची 286वी जयंती साजरा होत आहे आणि ही जयंती गोर बंजारा बांधव कर्मचारी अधिकारी कामगार वर्ग अशा सर्वांकडून दरवर्षी मागील 10 ते 15 वर्षापासून दरवर्षी जयंती साजरी होते. संत शिरोमणी सेवालाल महाराज यांचे जन्म 15 फेब्रुवारी 1739मध्ये झाला आणि त्यावेळी कुठलीही सुविधा नव्हती, कुठलीही व्यवस्था नव्हती. मोगलांचं राज्य होतं, ब्रिटिशांचं राज्य होतं आणि या अशा जाचक अटीमध्ये बंजारा समाज हा वास्तव्यात होता. संत शिरोमणी सेवालाल महाराजांचे हे जन्म फक्त बंजारा समाजात जरी झाले असेल ते मानवतेसाठी झालेलं आहे. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, निसर्गाची निर्मिती, निसर्गांचं संवर्धन कसं होईल याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. पशुबळी हत्याला विरोध केलेला आहे.
यामध्ये हुंडा पद्धत असेल, त्यावेळी हुंडा पद्धत नव्हती, त्यावेळी सती प्रथा नव्हती आणि ज्या काही कर्मकांड किंवा अनिष्ट प्रथा होत्या त्या संत सेवालाल महाराजांनी तांडो तांडो गावागावामध्ये जाऊन प्रबोधन केलेलं आहे. आज विज्ञानवादी समाज संत सेवालाल महाराजांचे जेव्हा विचार आपल्याला सांगण्यासाठी जेव्हा संधी मिळते तेव्हा संत शिरोमणी सेवालाल महाराज विज्ञानवादी होते हे आज ठरतं. आजच्या युगाला बघून आपल्याला कळतं की हे किती दूरदृष्टीचे संत होते. कारण त्यावेळी जी सांगितलेली गोष्ट आहे की मलकेर खबर पलकेमाई कळ जाय. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पूर्ण विश्वामध्ये जरी गोष्ट घडली तरी एका क्षणार्धात ती सोशल मीडियाच्या माध्यमातून कळते. रपिया कटोरो पाणी वगजाय ही 275 वर्षापूर्वी भाकीत केलेले संत शिरोमणी सेवालाल महाराज आज 20 रुपयाला 1 लिटर बाटल मिळते. रपियार 13 चणा वगजाय करण ओ वेळा त्यावेळी सांगितलेली गोष्ट आज आपल्याला 10 रुपयाला नाही का थोडेसे चणे देताना आपल्याला दिसतंय. संत शिरोमणी सेवालाल महाराजांनी जे भाकीत केलेलं आहे ते आज खरं ठरतंय. याच्यावरून संत शिरोमणी सेवालाल महाराज हे किती दूरदृष्टीचे होते, विज्ञानवादी, मानवतावादी, अहिंसावादी, सगळ्या गोष्टींचे ते प्रणेते होते. आज तथागत गौतम बुद्ध असतील, गुरु नानक देव असतील, संत तुकाराम महाराज असतील, ज्ञानदेव असतील, चोखामेळा असतील, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, गाडगे महाराज असतील, याही पुढे संत शिरोमणी सेवालाल महाराज सांगतात की कुठेही कर्मकांड करू नका. सेवालाल महाराजांच्या काळाच्याही अगोदर 2200 वर्षापूर्वी गौतम बुद्धाची मूर्ती सापडते, परंतु संत सेवालाल महाराजाची मूर्ती आजपर्यंत कुठेही नाही. कारण त्यांना माहीत होतं जर मी मूर्ती घडवण्यासाठी परवानगी दिली तर माझा हा भोळा समाज माझ्या मूर्तीसमोर काय काय कर्मकांड करतील, काय काय अनिष्ट प्रथा करतील आणि ज्या वाटेने ज्या दिशेने मी नेणार आहे या समाजाला अंधश्रद्धेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, ते अंधश्रद्धेतून बाहेर न निघता अंधश्रद्धेत गुरफटेल म्हणून त्यावेळी त्या तत्कालीन कलाकारांना सुद्धा ते मूर्ती घडवण्यापासून त्यांनी रोखलेलं आहे. आज या ठिकाणी उल्हासनगरमध्ये सर्व बंजारा बांधव, लहान थोर माझे आई बहिणी आपल्या आपल्या पारंपरिक पोशाखामध्ये आज हे धूमधडाक्यामध्ये मिरवणूक साजरी केली, कारण संतांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचले पाहिजे म्हणून आज या ठिकाणी जे आयोग कमिटी आहे, जे नवतरुण आहे, आज खरोखरच उल्हासनगर येथील जगद्गुरू सद्गुरू नगर बंजारा कॉलनी येथील सर्व गोर बंजारा बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मुंबई कल्याण परिसरातील येथील सर्व गोर बंजारांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण थाटामाटा जयंती साजरा करत आहोत. आणखी मला या ठिकाणी एक गोष्ट सांगायची आहे, आयोजक मंडळीमध्ये जर कोणी व्यसन करत असेल तर आज प्रण घेण्याची ती वेळ आलेली आहे.
आज आपल्या परिवारासाठी, आपल्या आईसाठी, आपल्या वडिलांसाठी, आपल्या बहिणीसाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या स्वतःच्या जीवासाठी आपल्याला प्रण घ्यायचे आहे की मी संत सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतोय, मी आज नशामुक्त होणार. आजपासून मी व्यसन करणार नाही.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.